नमस्कार, R T only YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ सेवेची भरती आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येणार आहे असे परिपत्रक करण्यात आले महाराष्ट्र सरकारने. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. बघा, आता आपली सरळ सेवा भरती I B P company किंवा अदर कंपनी एक्झाम घेत होते आणि भरती केली जात होती. आता आपल्याला आपले सरळ सेवेची भरती आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जाणार आहे असे परिपत्रक करण्यात आले. या परिपत्रकमध्ये डिटेलमध्ये आपल्याला आणखी पुढे बघायचं आहे. बघा, दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीसला हे परिपत्रक करण्यात आलं होतं. या परिपत्रकमध्ये शासन निर्णय काय दिले ते डिटेलमध्ये आपण पुढे बघू. बघा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण शासन निर्णय काय असेल ते बघू. बघा, शासन निर्णय राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब, गट क वाहन चालक व वगळून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास भरण्यास या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात येत आहे. बघा, आता जी सरळ सेवा भरती I B P company घेत होती, तर आता या ठिकाणी आपल्याला कोणत्या डिपार्टमेंटमध्ये सरळ सेवा भरती केली जाणार आहेत, तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही सरळ सेवा भरती केली जाणार आहे. आता पुढे बघा, सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरिता शासन व आयोग आयोग यांच्यामध्ये समय समन्वय राखण्यासाठी अपर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समय समिती गठीत करण्यात येत आहे. आता हे बघा, अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समय समय समिती गठीत केली आहे. आता कोण असेल अध्यक्ष असेल, सदस्य असेल, अपर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग अध्यक्ष असेल आणि अपर मुख्य सचिव सदस्य, सचिव महाराष्ट्र लोकसेवा आयोग सदस्य आणि सहसचिव प्रशासन विभाग सदस्य आणि सहसचिव सामान्य प्रशासन विभाग सदस्य सचिव असेल. मंत्रालयीन प्रशासकीय विभाग विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत अन्नावयाच्या अन्वयाच्या पदाबाबतचा प्रस्ताव शिफारस करण्यासाठी समय समितीकडे सादर करावा. समय समितीकडे प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती सहा महिन्यात शिफारस करेल. बघा, या ठिकाणी काय केलं आहे, मा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाचे आहेत याबाबत समिती सहा महिन्याची शिफारस करेल.
तर नंतर पुढील टप्प्याने कोणतेही पद पदे आयोगाकडे वर्ग करावयाचे आहेत याबाबत समिती वेळोवेळी शिफारस करेल. या त्याचप्रमाणे समिती आयोगाने स सक्षमीकरण करण्याबाबतही शिफारस करेल. पाचवं बघा, समय समितीने शिफारस केलेले पदे खालील बाबीची पूर्तता केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतील. बघा, या ठिकाणी हा इम्पॉर्टंट पॉ पॉईंट आहे. समय समितीने शिफारस केलेले पदे खालील बाबीची पूर्तता केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतील. सदर पदे कोणकोणते असेल? सदर पदे आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि विचार विनियमापासून सूट आणि विनियम एकोणीसशे प पासष्टच्या नियम तीन सोबतच्या सोबतच्या अनुसूचीमधील क्रमांक तेहतीसमध्ये आवश्यक दुरुस्तीसंबंधी प्रशासकीय विभागाच्या विनंतीप्रमाणे सामान्य प्रशासन विभाग विभागामार्फत स्वतंत्ररित्या करण्यात येईल. सदर पदाकरिता सुधारित सेवा प्रवेश नियम विहित करण्याची कारवाई महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची सल सल्ला सल्लामसलत करून संबंधित प्रशासकीय विभाग विभागामार्फत करण्यात येतील येईल. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस नव्हे T C S I T C S I O O N कंपनीने दर तीन वर्षासाठी म्हणजे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहणार आहेत. बघा, या कंपनी कोणकोणती? टी सी एस आणि I O N S company दर तीन वर्षासाठी क म्हणजे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहणार आहेत. तसेच I B P S company कंपनीच्या द दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभा विभागांनी वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर लागू केले आहे. बघा, या ठिकाणी काय केले आहे, हा इम्पॉर्टंट पो पॉईंट आहे. या या ठिकाणी आपल्याला I T T C S किंवा I O N कंपनीने दर तीन वर्षासाठी म्हणजे दिनांक एकतीस डिसेंबर पंचवीसपर्यंत लागू राहणार आहेत. तसे I B P S company दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभागांनी वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर लागू केले आहे. पुढे बघा, करवायचे आहेत. यामुळे ज्या प्रशासकीय विभाग विभागाचे यापूर्वी कंपन्याशी करार होऊन पदभरती प्रक्रिया सुरू झाली आहे किंवा ज्या विभागांना रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यकता आहे अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीस, शासन निर्णय दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस, शासन निर्णय दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीसप्रमाणे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पदभरतीची कारवाई त्यांच्या स्तरावरच करता येईल. बघा, जे I B P S company आहे किंवा तेवदर कंपनी आहे तर आता त्यांना मुदत किती तारख कोणते किती तारखेपास पारपर्यंत असेल त्यांची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. आता जी सध्या भरती चालू असेल सरळ सेवेची तर या कंपनीमार्फत भरली जाणार आहेत. त्यांना त्यांची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दिली आहे आणि पदभरतीसुद्धा आता सध्या चालू असेल ती भरतीसुद्धा या कंपनीमार्फतच भरली जाणार आहे असं म्हटलं आहे. बघा पुढे राज्य पातळीवरती भरती करायची समितीने शिफारस केलेली पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कक्षेत आणण्याची कारवाई प्रशासकीय विभागाने तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरता येतील. तथापि दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाहीत त्या पदाच्या पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत समय समितीने शासनाची शिफारस करेल व शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कारवाई कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. पुढे बघा आठ नंबर, सदर पदे सरळ सेवेने भरताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मागणीपत्र पाठवणे तसे महाराष्ट्र शासन महाराष्ट्र लोकसेवा आयोग व मंत्रालय प्रशासकीय विभाग स्तरावर कारवाई इत्याबाबत सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक बारा वीस आणि बावस बासष्ट आणि तीस कार्यालय तेरा दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस नवे विहित करण्यात आलेली कार्यपद्धती लागू राहील. पुढे बघा गट क सर्वातील वाहन चालक व गट ड सर्वातील पदे दिनांक चार मे दोन हजार बावीसच्या शासन निर्णय किंवा या संदर्भात शासनाच्या धोरणाप्रमाणे वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार निवड समितीमार्फत भरण्याची कारवाई करावी असं म्हटलं आहे. पुढे बघा दहा नंबर, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणलेल्या गट ब गट क वाहन चालक वरून पदासाठी यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण व अनुष अनुषंगिक सोयी सवलती यापुढे लागू राहतील असं म्हटलं आहे. हा शासन निर्णय मा मंत्रिमंडळाच्या मान्यतेने करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संके संकेतांक नंबर असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्ष साक्षात्कृत करून काढण्यात येत आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला हा परिपत्रक डाउनलोड करायचं असेल आणि पूर्णपणे डिटेलमध्ये तुम्हाला रीड करायचं असेल तर तुम्ही कोणत्या वेबसाईटवरती जायचं, W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि हा जी आर डाउनलोड करून तुम्ही हा परिपत्रक तुम्ही व्यवस्थित रीड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही माहिती स्किप होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.